इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना आज आपण या भागात सॅट स्कोलॅटिक ॲबिलिटी टेस्ट, शालेय क्षमता चाचणी या विषयाअंतर्गत येणारा गणित हा विषय आणि गणित या विषयाच्या घातांक व घनमूळ या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. मागील लेक्चरला सुद्धा आपण घातांकाचे नियम समजून घेतले. घातांकाचे 8 नियम कोणते कोणते ते आपण मागील तासिकेला म्हणजेच कालच्या लेक्चरला त्या ठिकाणी अभ्यासलं. आज आपण घातांक आणि घनमूळ या दोन घटकांवर आधारित काही सराव प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. कालच्या लेक्चरला सुद्धा आपण काही सराव प्रश्नांचा अभ्यास केला. पुन्हा एकदा काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. घातांकाचे नियम, घन आणि घनमूळ याच्यावर आधारित काही प्रश्न आपल्या समोर आहेत. एक एक प्रश्न सखोल आणि सविस्तरपणे नियमासहित आपण समजून घेऊया. पहिला सराव प्रश्न, 125च्या चौथ्या घाताचे घनमूळ. सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, cube root of fourth index of 125, cube root of fourth index of 125, 125च्या चौथ्या घाताचे घनमूळ म्हणजे तिसरे मूळ. आता लक्षात घ्या, कोणत्याही संख्येचा जो घातांक असतो तो घातांक अंशस्थानी लिहितात. कोणत्याही संख्येचा जो घातांक आहे तो घातांक अंशस्थानी लिहितात आणि मूळ छेदस्थानी लिहितात. घातांक किती आहे? चौथा घात म्हणजे 4 आणि मूळ किती आहे? घनमूळ म्हणजे तिसरं मूळ. म्हणजे 125 हा पाया आहे. हा जो 125 आहे हा पाया आहे आणि घातांकामध्ये दोन अंक आहेत, एक चौथा घातांक आणि तिसरं मूळ. घातांक कितवा? चौथा आणि मूळ कितवं? घनमूळ म्हणजे तिसरं मूळ. म्हणजे 125 हा पाया घ्यायचा आहे, बेस 125, इंडेक्स 4 आणि क्यूब रूट आहे थर्ड. थर्ड रूट म्हणजे क्यूब रूट. समजलं का बघा? Cube root of fourth index of 125 म्हणजे 125च्या चौथ्या घाताचं तिसरं मूळ म्हणजे 125 पाया, घातांक अंशस्थानी 4 आणि छेदस्थानी मूळ 3. घातांकित स्वरूपात कसं लिहितात हा प्रश्न झाला. आता प्रश्न दुसरा, घनमुळात 0.000216 In the root of 0.000216 म्हणजेच घनमुळात 0.000216 या संख्येचं उत्तर काय येणार ते आपल्याला चार ऑप्शनमधून, चार पर्यायांमधून शोधायचं. चला बोला, ज्याला माहीत असेल तो कमेंट करू शकतो. 216 याच्यावर लक्ष द्या. 216 कोणाचा घन आहे, कोणाचा क्यूब आहे 216? बघा प्रत्येक उत्तरामध्ये 6 दिसतोय तुम्हाला, फक्त याच्यात 36 आहे, 6 नाहीये, म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे. या तीन उत्तरांमध्ये 6 तुम्हाला दिसतोय आणि 6चा घन केला तर 216 मिळतो. 6 raised to 3 is equal to 216. 6चा cube घेतला तर 216 येतो. मग इथं 216 आपल्याला दिसतोय, 216 दिसतोय, पण घनमूळ घ्यायचं असेल तर तीन तीनचे अंकांचे गट करतात. तीन तीन अंकांचे काय करतात, गट करतात. मग बघा हा एक 3 अंकांचा गट तयार झाला, हा दुसरा एक 3 अंकांचा गट झाला. तीन तीन अंकांचे दोन गट आपल्याला दिसत आहेत. तीन तीन अंकांचे किती गट दिसत आहेत? 2. मग जर तीन तीन अंकांचे दोन गट असतील तर उत्तरात 2 दशमलव चिन्ह असले पाहिजे. दशमलव चिन्हाच्या उजवीकडे 2 घरं असले पाहिजेत. किती घरं असले पाहिजे? 2. म्हणजे याचा अर्थ असा 0.06 हे त्याचं उत्तर असेल, 0.06. बघा 6चा घन 216 आणि हे 2 घरं आहेत, त्याच्या तिप्पट घरं म्हणजे 6 घरं त्याच्या घनामध्ये त्या ठिकाणी येतील. आणि म्हणून 1 2 3 4 5 6 घरं आहेत, बरोबर. तीन तीनचे 2 गट तयार होतात आणि हा 6चा घन आहे म्हणून उत्तरात 6 येणार. दशमलव चिन्हाच्या उजवीकडे 2 गट असल्या कारणाने 2 घरं दशमलव चिन्हाच्या उजवीकडे असतील, म्हणजे दशमलव चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक त्या ठिकाणी असतील असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो बघा. म्हणजेच root of 0.000 0.000216 route असेल 0.06. लक्षात घ्या, जेवढे घरं इथं असतील त्यांचे तीन तीनचे गट करायचे, जितके गट तयार झाले तितके दशमलव चिन्हाच्या उजवीकडे अंक असले पाहिजे. 2 गट तयार झाले म्हणून 2 अंक. चला प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. घातांक आणि घनमूळ, घातांक आणि घनमूळ, इंडेक्स किंवा indices and root, cube root याच्यावर आधारित प्रत्येक प्रश्न वेगवेगळ्या नियमावर आधारित आहे.
घातांकाचे नियम कोणते ते आपण काल बघितले. त्या घातांकाच्या नियमानुसार काही उदाहरणं या ठिकाणी दिलेत आपल्याला. घनमुळाच्या नियमानुसार काही उदाहरणं दिलेत, मिक्स असे उदाहरणं आहेत. अशाच पद्धतीचे प्रश्न अथर्वश्रीच्या पुस्तकात आहेत, पण थोडे वेगळ्या पद्धतीचे आहेत. त्याच सारखे प्रश्न मी या ठिकाणी स्वतः तयार केले आहेत आणि ते तुमच्यासमोर मांडले आहेत. हे प्रश्न कोणत्याही पुस्तकातले नाही आहेत, अथर्वश्रीतले नाही आहेत किंवा विद्याभारती प्रकाशनचे नाही आहेत. हे फक्त सरावासाठीचे प्रश्न मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, -13चा घन ऋण 13चा तिसरा घात म्हणजे क्यूब ऑफ -13 किती असेल याचं उत्तर ते आपल्याला शोधायचं आहे. आता या ठिकाणी याचं क्यूब कसा काढायचं विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वीत शिकलो, कोणत्याही संख्येचा क्यूब करण्यासाठी काय करावं लागतं. जर तुमचा क्यूब पाठ असेल तर तुम्ही उत्तर तोंडी लिहू शकतात आणि जर पाठ नसेल तर त्याचं उत्तर कसं काढतात ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. 13चा घन आहे, कोणाचा घन आहे? 13चा घन आहे, बरोबर. आता 13चा घन आहे म्हणजे याचा अर्थ काय, 10 अधिक 3 कंसाचा घन आहे. आणि यासाठी फॉर्म्युला कोणता वापरायचा आपल्याला, ए चा घन प्लस 3 ए स्क्वेअर बी प्लस 3 ए बी चा स्क्वेअर प्लस बी चा घन, हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे तोंडी आणि याचं उत्तर काढायचं. किंवा 13 गुणिले 13 169 झालं, 169 गुणिले 13 केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळणार गुणाकार करून. तुमच्या गुणाकारावर विश्वास असेल, गुणाकार तुम्हाला फास्ट करता येत असतील तर गुणाकार करून तुम्ही करू शकता. सूत्राचा वापर करून करायचं असेल तर सूत्राचा वापर करून तुम्ही करू शकता. ते कसं बघा, 10चा घन 1000 प्लस 3 एचा घन म्हणजे 10चा घन, हा ए आहे आणि हा बी आहे. एचा वर्ग म्हणजे 10चा वर्ग 100, 100 गुणिले 3 300, 300 गुणिले 3 900. पुढे 3 गुणिले 10 30, 30 गुणिले 3चा वर्ग 9, बरोबर. 10 त्रिक 30 गुणिले 9, बघा 10 त्रिक 30, 30 गुणिले 9 म्हणजे 9 त्रिक 27, 270 आणि बीचा घन म्हणजेच 3चा घन 27. यांची सगळ्यांची बेरीज केली की आपल्याला उत्तर मिळेल. बघा काय येतं उत्तर, 7 60, 7 2 9, 9 2 11, 8 1, 1 1 2, 2197 आणि हा -13 आहे म्हणून -2197. ऑप्शन नंबर 4 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. बघा परत एकदा नीट लक्षात घ्या, 10चा घन करायचा, याचा वर्ग करून त्याला 3 ने गुणायचं आणि त्याच्या तिप्पट करायचं. सूत्र लक्षात घ्या, पहिल्या संख्येचा घन लिहून घ्यायचा, पहिल्या संख्येचा वर्ग करून त्याला 3 ने गुणायचं आणि पुन्हा या 3 ने गुणायचं.
हा 900. त्यानंतर दुसऱ्या संख्येचा वर्ग करायचा, 3चा वर्ग 9, 9ला 3ने गुणायचं, तिप्पट 27, 27ला 10ने गुणायचं 270 आणि त्याच्यामध्ये 3चा घन म्हणजे या दुसऱ्या संख्येचा घन मिळवायचा, सगळ्यांची बेरीज करायची, आपल्याला उत्तर मिळतं. गुणाकार करून बी तुम्ही काढू शकतात. 169 गुणिले 13 2197 उत्तर येणार. आणि घन मायनस आहे, संख्या मायनस आहे म्हणून त्याचा घन मायनस येणार, कारण ऋण संख्येचा घन ऋण असतो, धन संख्येचा घन धन असतो. प्रश्न चौथा बघा, ऋणघातांकाचा नियम वापरलाय. ऋणघातांक धन करून उत्तर शोधायचे, ऋणघातांक धन करून उत्तर शोधायचे. ऋणघातांकाचा नियम आपण काल शिकलो होतो बघा. कोणत्याही संख्येचा घातांक ऋण असेल तर त्याची पायामध्ये जी संख्या आहे त्याचा व्यस्त घ्यायचा आहे, रेसिप्रोकल घ्यायचा आहे आणि घातांक धन लिहायचं आहे. मग आपलं उत्तर काय येणार बघा, ऋण 4/7 आणि कंसाचा त्या ठिकाणी घातांक किती आहे, ऋण 5. आपल्याला काय करायचंय, पाया बघा काय आपला -4/7 आहे, -4/7 याचा फक्त रेसिप्रोकल घ्यायचा, म्हणजे मायनस चिन्ह गायब होणार नाही, वरती 7 जाणार, खाली 4 येणार, -7/4 आणि हा +5 रेस टू +5. म्हणजे याचा अर्थ असा, हा ऋणाचा ऋणच राहणार, ऋणाचा धन होणार नाही, पायाचं चिन्ह बदलत नाही, फक्त पायाचा रेसिप्रोकल म्हणजे पायाचा काय घ्यायचा आहे आपल्याला व्यस्त, आणि पायाचा व्यस्त घेऊन जो घातांक असतो तो धन लिहायचा. म्हणजे उत्तर काय येणार आपलं लक्षात घ्या, -7/4. एक मिनिट, इथं आहे -7/4, उत्तर आपण थोडं लिहिताना चुकलेलं आहे बघा, -7/4 रेस टू 5 म्हणजे ऑप्शन नंबर 3 आपला या ठिकाणी बरोबर आहे बघा. आता इथं चुकतं कुठं बघा, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. हा बघा, हा जसाचा तसा आहे, याला काय केलं आपण, याला बी धन करून घेतलं, याला बी धन करून घेतलं. घातांक धन करण्यासाठी पायाचा व्यस्त घ्यावा लागतो, छेद अंशस्थानी जातो, अंश छेदस्थानी येतो. इथं जसाच्या तसं लिहिलंय, फक्त ऋणाचं धन करून घेतलंय. इथं जर बघितलं तर व्यस्त घेतलाय पण ऋणचिन्हाचं धनचिन्ह करून घेतलं. त्यानंतर इथं बघितलं तर व्यस्त घेतलाय, ऋणाचं ऋण राहू दिलंय, घातांक ऋणाचं धन केलेलं आहे, म्हणून उत्तर 3 नंबरचं आपलं बरोबर आहे. पाचवा प्रश्न बघा, दिसतोय का सगळ्यांना बघा या ठिकाणी. पाचवा प्रश्न दिसत नसेल तर कमेंट करा बघा, आपण कॅमेरा ऍडजस्ट करूया. हा बघा पाचवा प्रश्न आपल्याला दिसतोय, 81चा तिसरा घात. आता जे सूत्र आपण वापरलं त्या सूत्राचा वापर या ठिकाणी करायचा आहे. ए अधिक बी कंसाचा तिसरा घात, ए अधिक ती बी कंसाचा तिसरा घात, ए म्हणजे 80, 80 अधिक 1 कंसाचा तिसरा घात. काय करायचं लक्षात घ्या, 80 अधिक 1 आणि कंसाचा कितवा घात? तिसरा घात. 80चा घन करायचा, 80चा घन म्हणजे 8चा घन करायचा, 512 आणि त्याच्यावर 3 शून्य ठेवायचे, बरोबर. आता लक्षात घ्या, 3 ए वर्ग बी, 80चा वर्ग करायचा, 80चा वर्ग 64 आणि 64वर 2 शून्य, 64वर किती शून्य? 2. आणि याला एकाने गुणलं तर हेच राहणार, परंतु तीनाने गुणायचं आपल्याला, तीनाने गुणलं तर हे 2 शून्य जसे तसे राहतील, 4 त्रिक 12, 8 4 1, 7 त्रिक 18 1, 19,200. त्यानंतर तीनाचा एकाचा वर्ग करायचा 1, त्याला 3ने गुणायचं, 3 1 3 आणि त्याला 80ने गुणायचं, 8 त्रिक 24, 240. बघा लक्षात घ्या, एकाचा वर्ग 1, त्याच्या तिप्पट 3, तीनाला 80ने गुणायचं 240 आणि एकाचा घन 1, याच्या सगळ्यांची बेरीज करायची. 1 4 4 9 2 11, 8 4 1, 5 1 आणि 1 2 आणि 1 3 आणि 5 5. उत्तर काय येणार लक्षात घ्या, 5,31,441, 5,31,441, ऑप्शन नंबर 1, 5,31,441 हे आपलं उत्तर असेल. बघा समजलं कसं केलं तर लक्षात घ्या, सूत्र तोंडी कसं वापरायचं. हा ए चा घन, हा आहे 3 गुणिले ए चा वर्ग बी, हा आहे 3 गुणिले ए जसाचा तसा बी चा वर्ग आणि हा आहे बी चा घन. याच्यातला पहिला अंक म्हणजे ए असतो, दुसरा अंक म्हणजे बी असतो, ए प्लस बी ब्रॅकेटचा क्यूब. आणि हे तोंडी आपल्याला वापरता आलं पाहिजे. हे काय करता आलं पाहिजे आपल्याला? तोंडी आपल्याला वापरता आलं पाहिजे. प्रश्न सहावा बघूया. सहावा प्रश्न बघा, घनमुळात 3 गुणिले 10चा तिसरा घात, घनमुळात 3 गुणिले 10चा तिसरा घात अधिक 3 गुणिले 10चा दुसरा घात अधिक 7 गुणिले 10चा पहिला घात अधिक 5 गुणिले 10चा शून्यवा घात. आता लक्षात घ्या, हे विस्तारित रूप आहे. कुठेतरी सहावीच्या वर्गात आपण शिकलोय की विस्तारित रूप कसं असतं, 10चे घातांक वापरून लिहिलेलं असतं. मग आता या विस्तारित रूपाचं रूपांतर करून घेऊया. बघा आपण काय होणार लक्षात घ्या, 3 गुणिले 10चा तिसरा घात, घनमुळात 3 गुणिले 10चा तिसरा घात म्हणजे 3 गुणिले 1000, 10चा तिसरा घात म्हणजे 1000 अधिक 3 गुणिले 10चा दुसरा घात म्हणजे 100 अधिक 7 गुणिले 10चा पहिला घात म्हणजे 10 अधिक 5 गुणिले 10चा शून्यवा घात म्हणजे 1. बघा, 3 गुणिले 10चा तिसरा घात म्हणजे 3 गुणिले 1000 अधिक 3 गुणिले 10चा वर्ग म्हणजे 100 अधिक 7 गुणिले 10चा पहिला घात म्हणजे 10 अधिक 5 गुणिले 10चा शून्यवा घात म्हणजे 1. आता गुणाकार करूया बघा, 3370 आणि अधिक 5, काय येणार उत्तर बघा, 5 5 7 7 3 3 3 3, 3375चा घन काढायचा आपल्याला आणि हा आहे 15चा घन. कोणाचा घन आहे? 15चा, म्हणून उत्तर काय येतंय 15. हा जो 3375 तयार झाला तो कसा तयार झाला लक्षात घ्या. घातांक वापरलेत आपण, 10चा तिसरा घात म्हणजे 1000, 10चा दुसरा घात म्हणजे 100, 10चा पहिला घात म्हणजे 10 आणि 10चा शून्यवा घात म्हणजे 1. म्हणून 3 गुणिले 1000 3000, 3 गुणिले 100 300, 7 गुणिले 10 म्हणजे 70 आणि 5 गुणिले 1 म्हणजे 5. सगळ्यांची बेरीज केली तर हा 75 झाला, हा 300, 375 आणि हा 3375, याचा घनमूळ आहे 15, म्हणून उत्तर 15 येणार, ऑप्शन नंबर 4. सातवा प्रश्न बघा, परत एकदा घनमुळाचा प्रश्न आहे. घनमुळात 1331, 1331चं घनमूळ 11 आहे, तर 0. इथं 3 राहिला बघा, घनमुळात 0.001331चं घनमूळ किती असेल? साधं आणि सोपं आहे. किती गट तयार होतात लक्षात घ्या, 2 गट तयार होतात 3 3चे, म्हणजे दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक ज्याच्यात असतील ते आपलं उत्तर. उत्तर तर 11 येणार, उत्तरामध्ये 11 असणारच कारण याचं घनमूळ 11 आहे. तोच अंक इथं 1331 म्हणजे याचा पण उत्तरात 11 दिसणार, परंतु दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक ज्या उत्तरात असतील, कारण दोन गट इथं आहेत म्हणून 2 घर दशांश चिन्हाच्या उजवीकडे ज्या उत्तरात असेल ते आपलं उत्तर बरोबर असेल, ऑप्शन नंबर 2. प्रश्न आठवा बघा. आता हा प्रश्न आठवा नीट समजून घ्या बघा, थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, नीट समजून सविस्तरपणे कशा पद्धतीने सोडवायचं ते बघा. 25चा ए छेद दोनावा घात, 25चा ए छेद दोनावा घात बरोबर 125 येत आहे, बरोबर. आता काय करायचं लक्षात घ्या, याला असंच असं ठेवायचं, 25चा ए छेद दोनावा घात बरोबर हा जो 125 तुम्हाला दिसतोय, हा 125 म्हणजे काय? हा 125 म्हणजे 5चा तिसरा घात आहे. 5चा कितवा घात आहे? तिसरा. बघा आता हा 5चा कितवा घात आहे? तिसरा, बरोबर. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की 25चा ए छेद दोनावा घात, किंवा आपण काय करू शकतो, दुसरी एक पद्धत अशी आहे, 5चा वर्ग आहे, 5चा काय आहे वर्ग, हा 5चा वर्ग आहे आणि हा ए छेद 2 आहे, हा 2 2 कॅन्सल झाला आणि बरोबर 5चा किती आहे घन. म्हणजेच इकडे 5चा घातांक ए आला, इकडे 5चा घातांक 3 आला, 5 5 सारखा आहे म्हणजे ए ची किंमत किती आली 3 आली. ए ची किंमत 3 म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर आहे. लक्षात घ्या बघा, 25च्या ए छेद दोनावा घात याला जसं तसं ठेवलं, 125 म्हणजे 5चा तिसरा घात, परत या 25ला काय केलं 5चा दुसरा घात म्हणजे 25, 5चा वर्ग आणि त्याचा परत ए छेद दोनावा घात म्हणजे हा 2 2 कॅन्सल झाला कारण हा अंशस्थानी आहे हा छेदस्थानी आहे. उरलं काय 5चा घातांक ए बरोबर 5चा घातांक 3, 5 5 म्हणजे पाया समान आहे, घातांक समान असेल, ए बरोबर किती असेल 3 असेल, ऑप्शन नंबर 2. नववा प्रश्न बघा, एका घनाचे घनफळ, एका घनाचे घनफळ म्हणजे व्हॉल्यूम ऑफ the cube, एका क्यूबचं व्हॉल्यूम दिलंय 343, 343 घन सेंटीमीटर, तर त्याच घनाच्या एका पृष्ठभागाचे पृष्ठफळ किती असेल? एका घनाचे घनफळ, घन म्हणजे काय असतो लक्षात घ्या, ज्याला सेम असे 6 पृष्ठभाग असतात त्याला घनाकृती ठोकळा आपण असं म्हणतो. याचं घनफळ दिलंय 343. याचा फॉर्म्युला काय आहे? याचा फॉर्म्युला आहे घनफळाचा एलचा घन 343. एलचा घन म्हणजे बाजूचा घन. मग हा कोणाचा घन आहे? एल आला तुमचा 7, 343 हा 7चा घन आहे, म्हणून ह्या घनाची एक बाजू आली 7. आता तुमच्या समोर हा एक पृष्ठभाग दिसतोय, 6 पृष्ठभाग आहे. एक पृष्ठभाग घेतला तर तो असा दिसणार आपल्याला एल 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 एल, म्हणजे हा काय दिसतोय तुम्हाला एक चौरस आहे. एक पृष्ठभाग म्हणजे एक चौरस. चौरसाच्या पृष्ठफळाचं सूत्र आहे एलचा वर्ग. एलचा वर्ग म्हणजे 7चा वर्ग आणि 7चा वर्ग म्हणजे किती 49. किती येणार 49 चौरस सेंटीमीटर. लक्षात आलं का बघा, एका घनाचे घनफळ volume of the cube is 343 cubic centimetre. Then find the area of one surface of that cube. त्या क्यूबच्या एका सरफेसचा एरिया किती असेल? काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा याचं क्यूब रूट घ्यायचं, याचं घनमूळ घेऊन घ्यायचं. याचं घनमूळ 7 आहे आणि त्याचा वर्ग करायचा. घन असेल तर त्याचा काय करायचा वर्ग, आणि त्याचा वर्ग किती येतो 49, म्हणून आपलं उत्तर 49 येतं. दहावा प्रश्न बघूया, जो फळ्यावर आपल्या समोर लिहिलेला नाहीये. आपण पहिल्यांदा त्याला फळ्यावर उतरून घेऊ, मग त्याचं उत्तर बघूया. प्रश्न दहावा बघा काय, एक्स या संख्येचा वाय घातांक दिला आहे आणि त्याचं उत्तर येते 512. तर एक्स आणि वाय हे पूर्णांक असतील तर एक्स गुणिले वाय बरोबर किती असेल? ऑप्शन नंबर 1 11, ऑप्शन नंबर 2 24, ऑप्शन नंबर 3 12 आणि ऑप्शन नंबर 4 15. बघा आता आपण एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न नीट समजून घ्या. बघा, एक्सचा वाय घातांक बरोबर 512, तर एक्स आणि वायचा गुणाकार काय असेल, कशा पद्धतीने सोडवायचं लक्षात घ्या. हा एक्सचा वाय घातांक जसाचा तसा ठेवायचा. हा 512 म्हणजे काय? 8चा तिसरा घात. 512 म्हणजे काय? 8चा तिसरा घात म्हणजे एक्सची किंमत किती आली? 8. बघा एक्सची किंमत किती आली? 8. वायची किंमत किती आली? 3. मग एक्स गुणिले वाय आपल्याला शोधायचं आहे, म्हणजेच 8 गुणिले 3 आपल्याला शोधायचं आहे. 8 त्रिक किती झाले? 24. हे आपलं उत्तर असेल. 8 त्रिक 24, ऑप्शन नंबर 2. बघा अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या टाईपचे, प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे 10 प्रश्न समजून घेतले. असेच काही प्रश्न अथर्वश्रीच्या पुस्तकात तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. याच पद्धतीने त्यांचं उत्तर काय येणार ते पण समजून घ्या. आणि अजून तुमच्याकडे विद्याभारती प्रकाशनचं दुसरं पुस्तक असेल तर त्याच्यात पण अशा पद्धतीचे घातांक आणि घनमूळवरचे उदाहरण आहेत. अजून तुमच्या इयत्ता 8वीच्या टेक्स्टबुकमधून म्हणजेच शालेय पुस्तकामध्ये घातांक आणि घनमूळमध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत ते पण समजून घ्या. आणि ह्या प्रकरणाचा जास्तीत जास्त सराव करून आपलं उद्दिष्ट आहे 20 पैकी 20 मिळवणं. गणितात 20 पैकी 20 मिळवणं खूप सोपं असतं, ते आपलं टार्गेट आहे. आणि 20 पैकी 20 मिळाले तर सॅट पेपरमध्ये तुमचं मेरिट वाढतं आणि तुम्ही गुणवत्ता यादीत त्या ठिकाणी येऊ शकता. तर अशा पद्धतीने आज आपण घातांक आणि घनमूळ ह्या प्रकरणावरचे 10 सराव प्रश्न समजून घेतले. मागील लेक्चरला आपण घातांकाचे नियम समजून घेतले, अजून काही सराव प्रश्न समजून घेतले. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला पुढचा वेगळा घटक घेऊन. तोपर्यंत ओके, बाय. अभ्यास करत राहा, सराव करत राहा.